पुण्यातील शिक्षण संस्थेमध्ये मराठी विषय पर्याय करण्यास विरोध. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे निवेदन आणि मराठी मुळाक्षरे तक्ता भेट. पुणे, दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या पुणे शहर शाखेतर्फे आज महाराष्ट्र राज्यातील इयत्ता दहावीपर्यंत मराठी विषय ऐच्छिक करण्याच्या निर्णयाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. या निर्णयामुळे राज्यातील विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेच्या अभ्यासाबाबत उदासीनता वाढली आहे आणि भाषेच्या अस्तित्वावर गदा येईल, असे मत महेश पांडुरंग भोईबार, शहराध्यक्ष मनसे पुणे शहर यांनी व्यक्त केले. संपत सूर्यवंशी, संचालक, माध्यमिक, महाराष्ट्र राज्य यांना पत्राद्वारे निवेदन सादर केले. यामध्ये म्हटले आहे की पुणे शहरासारख्या सांस्कृतिक राजधानीत मराठी भाषेची उपेक्षा होणे अत्यंत दुःखद आहे. तसेच महाराष्ट्र मात्र मराठीला दुय्यम वागणूक दिली जात आहे, हे खेदजनक आहे. शहरभरात याबाबत जनजागृती मोहीम राबवण्यात येणार असल्याचेही सांगण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष महेश भोईबार, धनंजय दळवी, कार्यकारिणी सदस्य अभिषेक थेटे, विभागाध्यक्ष संतोष वरे, अशोक पवार, निलेश जोरी, शशांक आमराळे, केतन डोंगरोळे, विभाग सचिव कृष्णा ताजीवकर, कृणाल बायगुडे, उपविभाग अध्यक्ष शिवम सट्टे, गणेश बिराजदार, अभिषेक पिसे, शुभम टिंगरे, प्रशांत पवार यांच्यासह अनेक महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत मुख्य संपादक श्री संतोष लांडे, पुणे.